वांग्याच्या भाजीचं नाव ऐकूनच खायला नको म्हणणारे सुद्धा ही वांग्याची भाजी ना एकदम बोट चाटून पुसून खाणार, एवढी जबरदस्त बनते. मग त्यासाठी काय करायचं माहिती का? सगळ्यात पहिलं तर गॅसवर ठेवायचं तवा आणि आता इथं घ्यायचं नारळ. तर नारळाला इथं माझं थोडंसं वलसरच नारळ होतं ते घेतलं, तुम्ही सुकं नारळ घेतलं तरी चालतंय. मस्तपैकी तुकडे करून त्याला असं खरपूस भाजून घ्यायचं. धने घ्यायचे थोडेसे, त्याला पण भाजून घ्यायचं. नंतर इथं तीळ घेतलेत मी, त्या तिळाला सुद्धा असं हलकं फुलकं भाजून घ्यायचं. आणि नंतर आहे ना इथं अद्रक लसूण थोडंसं घ्यायचं, त्याला सुद्धा हलकंसं असं भाजून घ्यायचं. आणि आता थोडेसे शेंगदाणे घ्यायचे, जास्त शेंगदाणे नाही टाकायचे, थोडं थोडं सगळं घ्यायचं. आणि आता भाजून झाल्याच्या नंतर थंड करून याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचं, कोथिंबीर टाकायची आणि याला पाणी टाकून आहे ना बारीक करून घ्यायचं. आता काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये, मीठ टाकायचं आणि आता वांगे घ्यायचे. मस्तपैकी वांग्याला पाण्यात ठेवायचं आणि कापून घ्यायचे. बघा अशा चार फोडी करायच्या अशा मस्तपैकी. आणि आता आहे ना काळे पडतेत वांगे म्हणून कापल्याच्या नंतर पाण्यात मीठ टाकायचं, मग काळे नाही पडत. आणि आता झालं का लगेच मसाल्याच्या मध्ये भरून घ्यायचं. आता लगेच आहे ना कढई ठेवायची गॅसवर, तेल टाकायचं, मोहरी टाकायची, गरम झाल्यावर तेल, जिरे टाकायचे आणि आता इथं घरातला काळा मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद टाकलेली. आता लगेच आहे ना भरलेले वांगे त्याच्यामध्ये टाकून द्यायचे, मीठ टाकायचं परत थोडंसं, ह्यावेळेस मीठ विचार करून टाकायचं कारण की पहिल्या वेळेस सुद्धा टाकलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि बारीक गॅसवर 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. परत मिक्स करायचं झाकण काढून आणि आता याच्यात आहे ना पाणी टाकायचं. पाणी खूप जास्त पण नाही टाकायचं कारण की भाजी ना थोडीशी घट्ट सरत छान लागते. तर आता मस्तपैकी याला आहे ना 7-8 मिनिटं मीडियम बारीक गॅसवर आहे ना वांग्याला शिजून घ्यायचं. बघू शकता एकदम भारीपैकी आपली भाजी रेडी झालेली आहे. कसला भारी कलर आलाय, एकदम भारीच. आता याला मस्त असं गरम गरम ताटात वाढून घ्यायचं आणि याला तुम्ही भाकरी बरोबर खा, भाताबरोबर खा किंवा चपाती बरोबर खा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना ज्याला ही भाजी आवडत नाही ना त्यालाच पहिलं खाऊ घालायचं. मग बघा पुढच्या वेळेस तुम्ही जेवू नका म्हणलात ना तरी पण ते बळच जेवायला बसते. तर बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.